मित्रांनो, असे रुसतात का बाबा माझ्यावर? बघा इथं दृश्य दाखवतो, पावसानं कसं वच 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 झालेलं आहे.
थेट. पर्याय निर ला फ्ल हाय फिल्टर मायक्रोफोन म्यूट करा.
बघा बघा इथं.
सक्रिय करण्यासाठी डबल. फिल्टर मायक कॅमेरा 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
बघा बघा मित्रांनो. दुःखाच्या सागरात लवटानो गुरुनाथ, सुखात स्मरण तुमचं. अरे बापरे, डोक्यातले डोळे कसे परेशान करतात रे.
कॅमेरा 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
Ton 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 ton.
एक आता पाहत आहेत.
ए.
कॅमेरा एक आता पाहत आहेत 0 लाईक.
बघा इथलं दृश्य.
0 आता पाहत आहेत 0 लाईक.
बिल्ली ताई म्याव.
कॅमेरा 0 आता पाहत आहेत. कॅमेरा 0 आता पाहत आहेत 0 लाईक. कॅमेरा मायक फील्ड फ्ल ला अर्श चॅट नि पर्याय स थेट 2 0 आता कॅमेरा कॅमेरा स्विच करा. पुढील कॅमेरा निवडला आहे. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. 0 2 मिनिट 0 कॅमेरा 0 आता पाहत आहेत 0 1. 2 आता पाहत आहेत 0 लाईक.
कॅमेरा दोन आता पाहत आहेत 0 लाईक. कॅमेरा स्विच करा. कॅमेरा तीन आता पाहत आहेत 0 लाईक. एक आता पाहत आहेत 0 लाईक. एक आता पाहत आहेत 0 लाईक.
या बघा मित्रांनो लाईव्ह मध्ये.
कॅमेरा स्विच करा. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. एक आता पाहत आहेत 0 लाईक. 0 4 थेट पर्याय हाय फील्ड माय कॅमेरा एक आता पाहत आहेत.
अरे वच वच झालं रे बाहेर.
तीन आता पाहत आहेत. 5 मिनिट थेट पर्याय निर चॅट ला हाय फिल्टर माय कॅमेरा तीन आता पाहत आहेत 0 लाईक.
लाईक करा सर्वांनी.
कॅमेरा तीन आता पाहत आहेत 0 लाईक. एक आता पाहत आहेत 0 लाईक.
लावले. पटपट कमेंट करा मित्रांनो. असं काय करता तुम्ही बाबांनो? हे व्हॉट्सअपला मेसेज ठीक.
कॅमेरा माय फील्ड ला चॅट निर पर्याय स थेट सहा दोन आता पाहत आहेत 0 लाईक.
नमो नमो.
एक सहा एक आता पाहत आहेत 0 लाईक.
कमेंट करा.
कॅमेरा एक आत कॅमेरा एक आता पाहत आहेत 0 एक आता पाहत आहेत 0 लाईक.
कॅमेरा स्विच करा. एक आता थेट पर्याय पॉप शेअर कर, शेअर करा निवडले. YouTube, WhatsApp, news feed सक्रिय करण्यास हर्षद लाईव्ह हायलाइट फिल्टर मायक्रो कॅमेरा दोन आता पाहत आहेत 0 लाईक.
छी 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 छी, पल्लय रे. मी सटका लालतो आत्ता सटका. जय गणेश जय गणेश जय.
लाईव्ह चॅटवर स्वागत आहे. तुमच्या गोपनीय हर्ष ला फ्ला हाय मायक्रो 0 आता पाहत आहेत 0 लाईक. थेट पर्याय नि ला फ्ला हाय फिल्टर मायक्रो 0 कॅमेरा स्विच करा. पुढील कॅमेरा निवडला आहे. कॅमेरा सुरू करा. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. मायक्रो फील्ड हा हर्ष निर्माण पर्याय popup share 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 YouTube whats news feed YouTube news feed समाप्त. थेट 8 मिनिट.